संत शिरोमणी गोरोबाकाका कुंभार यांच्या 707व्या पुण्यतिथीनिमित्त विविध कार्यक्रम संपन्न, प्रतिमा पूजन व प्रसाद वाटप. याबाबत वृत्त असे की गेल्या अनेक वर्षापासून राष्ट्रीय पुरस्कार 2018 महाराष्ट्र राज्यस्तरीय पुरस्कार प्राप्त संस्था खानदेश कुंभार समाज विकास व शैक्षणिक संस्था धुळे महिला आघाडी धुळे जिल्ह्याच्या वतीने दरवर्षी सालाबादाप्रमाणे संत शिरोमणी गोरोबाकाका कुंभार यांच्या जयंती पुण्यतिथी दोन्ही अतिशय उत्साहात साजरी करण्यात येत असते. त्यानिमित्ताने या ठिकाणी आज दिनांक 6 मे 2024 रोजी सायंकाळी 7 वाजता धुळे शहरातील संत शिरोमणी गोरोबाकाका चौक, सुभाषनगर, जुने धुळे या ठिकाणी संत शिरोमणी गोरोबाकाका कुंभार यांची 707व्या पुण्यतिथीनिमित्त कार्यक्रम घेण्यात आला. दरवर्षी सदर हा कार्यक्रम खानदेश कुंभार समाज विकास व शैक्षणिक संस्था धुळे व महिला आघाडी धुळे जिल्ह्याच्या वतीने राबविण्यात येत असतो. या ठिकाणी या संस्थेमार्फत अनेक समाजहित उपक्रम राबविण्यात येत असतात. तर यावेळेस कार्यक्रमाच्या सुरुवातीला संत शिरोमणी गोरोबाकाका कुंभार यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. तदनंतर दीप प्रज्वलन करून कार्यक्रमास सुरुवात झाली. तर या कार्यक्रमाप्रसंगी या ठिकाणी माजी संरक्षण राज्यमंत्री तथा खासदार डॉक्टर सुभाष भामरे, भारतीय जनता पार्टीचे अध्यक्ष गजेंद्र आंबेडकर, विधानसभा प्रमुख अनुपभैया अग्रवाल, माजी महापौर प्रतिभाताई चौधरी, माजी महापौर चंद्रकांत सोनार, माजी महापौर प्रदीप नाना करपे, धुळे जिल्हा महिला ओबीसी मोर्चा अध्यक्षा पुष्पाताई बोरसे, महिला प्रदेश उपाध्यक्ष मायादेवी परदेशी, प्रदेश उपाध्यक्ष युवा मोर्चा देवादादा सोनार, धुळे शहर ओबीसी मोर्चा अध्यक्ष दिनेश बागुल, उपाध्यक्ष धुळे शहर भाजपा ॲडव्होकेट किशोर जाधव, उपमहापौर भगवान आप्पा गवडी, नगरसेवक भिकनआप्पा वराडे, युवा अध्यक्ष ओबीसी मोर्चा भाजप विक्की भैया परदेशी, अध्यक्ष विश्वकर्मा समाज धुळेचे नरेंद्र हिरे आदी सर्व मान्यवर पदाधिकाऱ्यांच्या उपस्थितीत सदर या ठिकाणी कार्यक्रमास सुरुवात झाली. तर यावेळेस या कार्यक्रमाप्रसंगी धुळे जिल्हा ज्येष्ठ मार्गदर्शक, वीट व्यवसाय आघाडी, मूर्तिकार संघटना, पारंपरिक कुंभार समाज व्यावसायिक समिती, प्रजापत कुंभार समाज सदस्य तसेच चारही तालुक्यातील पदाधिकारी, धुळे जिल्हा खानदेश कुंभार समाज विकास व शैक्षणिक संस्था धुळे पदाधिकारी जिल्हाध्यक्ष सुरेश बहाडकर, उपाध्यक्ष रतिलाल कुंभार, युवा उपाध्यक्ष भूषण कुंभार, सचिव रमेश बहाडकर, युवा अध्यक्ष किशोर कुंभार, उत्सव समिती अध्यक्ष मनसुखभाई गुजराती, सुभाष कुंभार, गोकुळ कुंभार, मोहन प्रजापत, प्रसिद्धी प्रमुख अनिल चित्ते, राजेंद्र चित्ते, प्रवीण धाडे, नारायण जगदाडे, आत्माराम कुंभार, शांताराम चव्हाण, भानुदास वाघ, मिलिंद कुंभार, युवराज महाले, वसंत कुंभार, रमेश पितांबर कुंभार, अण्णासाहेब वाघ, संजय वाल्हे आदी सर्व पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित होते. तर यावेळी विशेष सत्कार म्हणून या ठिकाणी लघु पाटबंधारे विभाग वाशिम येथील कार्यकारी अभियंता हेमंत दगाजी चव्हाण यांना या ठिकाणी विशेष सत्कार पुरस्काराने खानदेश रत्न पुरस्काराने विशेष सत्कार या ठिकाणी करण्यात आला. तसेच ज्येष्ठ महिला पदाधिकाऱ्यांचा देखील या ठिकाणी सत्कार करण्यात आला. तर अशा प्रकारे समाजाचे आपण काही देणे लागते म्हणून अनेक समाजित उपक्रम संत शिरोमणी गोरोबा काका कुंभार यांच्या पुण्यतिथीनिमित्त खानदेश कुंभार समाज विकास व शैक्षणिक संस्था धुळे, महिला आघाडी धुळे जिल्हा यांच्या वतीने करण्यात येत असतो. या कार्यक्रमासाठी सुरेश बाळकर व त्यांचे पदाधिकारी अथक परिश्रम घेत असतात. तर यावेळेस या ठिकाणी येणाऱ्या सर्व समाज बांधवांसाठी भव्य महाप्रसाद देखील वाटप करण्यात आला. यावेळी मोठ्या संख्येने समाज बांधव उपस्थित होता.
धुळे जिल्हा कुंभार समाजाच्या नात्याने आज या ठिकाणी खानदेश कुंभार विकास व संस्थेच्या वतीनं संत शिरोमणी गोरोबा काका यांच्या 707 पुण्यतिथीनिमित्त आज या ठिकाणी अभिवादनाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. या कार्यक्रमाचा उद्दिष्ट आपल्या सगळ्यांना माहितीच आहे की संतांची ही भूमी महाराष्ट्र आणि या महाराष्ट्राच्या भूमीमध्ये अनेक संत निर्माण झाले, परंतु गोरोबा काका असे एक संत होऊन गेले की त्यांची सत्व परीक्षा म्हणून संत श्रेष्ठ म्हणून त्यांची या ठिकाणी निवड झाली होती. अशा गोरोबा काकांचा आज 707 पुण्यतिथीनिमित्त आज हा कार्यक्रम संत गोरोबा चौक जुने धुळे या ठिकाणी प्रमुख पाहुण्यांच्या याच्यामध्ये आयोजित करण्यात आला होता. या कार्यक्रमासाठी धुळे शहरातून शिंदखेडा, शिरपूर, साक्री या भागातून, ग्रामीण भागातून अनेक पदाधिकारी, कार्यकर्ते, माता भगिनी या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. आणि खऱ्या अर्थानं आज मला आनंद होतोय की आज आपण खऱ्या अर्थानं गोरोबा काकांच्या या पावन चरण्यामध्ये आपण नतमस्तक झालेलो आहोत. आणि आज समाज एकजूट करण्याचं काम ज्याप्रमाणे संतांनी केलं त्याप्रमाणे या कुंभार समाजाच्या माध्यमातून या ठिकाणी केलेले आहेत. मी या ठिकाणी आदरणीय भांबरे साहेब, देवादादा सोनार, प्रतिभाताई चौधरी, नानासाहेब करपे, भिकानाप्पा रोडे, किशोरभाऊ जाधव, हिरामाप्पा गवळी या सगळ्यांच्या या ठिकाणी आभार मानतो. कारण की खऱ्या अर्थानं आपल्याला ती आवश्यकता आहे की आज आपला हिंदू धर्म कुठेतरी याच्यामध्ये अडखळत आला असताना आज मोदी साहेबांच्या विचाराने आपण आज या धुळे शहरामध्ये आदरणीय बाबासाहेब भांबरे यांना या पुन्हा एकदा संधी दिली आहे आणि त्या संधीचं आपल्याला सोनं करायचं आहे. म्हणून आज संपूर्ण कुंभार समाज या ठिकाणी वचन देतो की बाबा भांबरेंच्या मागे सतत राहणार आहेत आणि 20 तारखेला अख्खा सर्व समाज हा त्यांना मतदान करणार आहेत. या ठिकाणी त्यांनी गवाही देतो आणि आपण या ठिकाणी आलात, पुन्हा एकदा आभार मानतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र. धन्यवाद.